महाड येथील सावित्री खाडीमध्ये तिघा जणांचा बुडून मृत्यू. मृत्यूमध्ये दोघ्या सख्ख्या भावांचा समावेश, महिला व तीन मुलं बचावले. आज दिनांक 18 ऑगस्ट रोजी महाबळेश्वर येथील तीन पर्यटकांचा सावित्री खाडीमध्ये बुडून मृत्यू झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. सदरचे पर्यटक हे महाबळेश्वर येथून महाड तालुक्यातील सौ येथे गरम पाण्याचे झरे व शाही शालाणी दर्गा पाहण्यासाठी आले होते. महाबळेश्वर येथील एकाच कुटुंबातील सहा जण व त्यांचा एक मित्र पर्यटन स्थळी आले होते. या तिघा जणांचा बुडून मृत्यू झाला असून रेस्क्यू टीम यांनी या तिघांचे मृतदेह बाहेर काढले आहे. मनावर शाबुद्दीन नालबंद वय 38 वर्ष, दिलावर शाबुद्दीन नालबंद वय 28 वर्ष, जाहिद जाकीर पटेल वय 28 वर्ष, राहणार महाबळेश्वर अशी तिघांची नावे असून यापैकी दोघा सख्ख्या भावांचा बुडून मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. यामध्ये एक महिला व तीन लहान मुलं बसवले आहेत. घटनास्थळी पोलीस प्रशासन व महाशक्ती अँब्युलन्स दाखल झाली असून अधिक पोलीस पंचनामा करीत प्रक्रिया सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.